संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव देशमुख महाविद्यालय प्रयोगशाळा, रॅपिड अँटीजन टेस्ट तसेच विविध प्रयोगशाळेच्या अहवालानुसार जिल्ह्यात पाचशे पंचवीस नवे कोरोना रुग्ण आढळल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाने दिली आहे. त्यानुसार अद्यापपर्यंत एकूण रुग्णांची संख्या एकोणनव्वद हजार पाचशे सत्तेचाळीस झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील आठ बाधितांचा मृत्यू झाला आहे. अठ्ठ्याऐंशी वर्षीय पुरुष अंजनगाव भातकुली जिल्हा कोविड रुग्णालय, पासष्ट वर्षीय महिला नांदगाव खंडेश्वर जिल्हा कोविड रुग्णालय, पंचेचाळीस वर्षीय महिला अंजनगाव सुर्जी जिल्हा कोविड रुग्णालय, अठ्ठावन्न वर्षीय पुरुष कुसुमकोट धारणी उपजिल्हा रुग्णालय धारणी, छप्पन वर्षीय पुरुष वरुड पीडीएमसी रुग्णालय, त्रेपन्न वर्षीय पुरुष अंजनगाव जिल्हा कोविड रुग्णालय, सहासष्ट वर्षीय महिला सावंगी वरुड जिल्हा कोविड रुग्णालय, चौपन्न वर्षीय महिला संतोषी नगर अमरावती जिल्हा कोविड रुग्णालय या आठ रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. Vidarbha news bureau, Amravati.